अवैध मद्य तस्करीतून झालेल्या हत्येच्या गुन्ह्यातील आणखी एका आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून तळोदा नंदुरबार येथून अटक झाली आहे. रात्रीच्या सुमारास चांदवड मनमाड रोडवर अवैधरित्या मद्यसाठ्याची वाहतूक करणाऱ्या कारने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला दिलेल्या धडकेत राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागाचे जवान जागीच ठार झाले होते. या घटनेत लासलगाव पोलीस ठाण्याचे दोन पोलीस अंमलदार देखील गंभीर जखमी झाले होते. सदरच्या घटनेबाबत चांदवड पोलीस ठाणे भारतीय न्याय संहिता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी तात्काळ दखल घेऊन यातील गुन्हेगारांना तातडीने अटक करण्याकामी जिल्ह्यात व परराज्यात पथके रवाना केली होती. सदर गुन्ह्यात आरोपी देवीश पटेल, अशफाक अली शेख, राहुल सहाणी, शोहेब अन्सारी या चार आरोपींना अटक करून सदरचा गुन्हा उघडकीस करण्यात आले होते. त्याप्रमाणे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा परिसरात सतत पाळत ठेवून मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे सदर मद्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या ताफ्यात सामील असलेला व परराज्यातून महाराष्ट्र राज्यात मद्याची तस्करी करणारा आरोपी नामे भावेश कुमार मोहनभाई प्रजापती, सुरत राज्य, गुजरात यास तळोदा नंदुरबार येथून शिताफीने ताब्यात घेतले. सोनेट कारमध्ये मद्यसाठा घेऊन अवैधरित्या वाहतूक करीत होता. त्यास गाडी थांबवण्याचा इशारा केला असता तो पोलिसांना हुलकावणी देऊन फरार झाला होता. वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथक करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.